घेता रघुनायका मागणे हेची आता. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासना मात केला. जयाच्या मुखी सर्वदा राम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जप घ्यायचा एक माळ.
जय जय राम.
श्री राम जय राम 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 जय
श्री राम जय राम जय जय राम.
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 सद्गुरुनाथ
महाराज की जय.
जय जय
रघुवीर समर्थ.
अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज
सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्म
चैतन्य महाराज की जय.
ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय
रघुवीर समर्थ.
ग्रुपला काय कर दीनांची दीनानाथा.
घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा.
घ्यावी सेवा दीनांची दीनानाथा.
घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा.
उपचारा सहित सीताकांता.
उपचारासहित सीताकांता.
घ्यावी सेवा दीनांची दीनानाथा.
घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा.
निर्मियले नूतन मंदिरासी.
निर्मियले नूतन मंदिरासी.
ठाई ठाई बांधिले वितानासी.
ठाई ठाई बांधिले वितानासी.
जाळ्या पडदे सोडिले चहुपाशी.
जाळ्या पडदे सोडून दीनापासी.
अर्पियले राघव विश्रामासी.
अर्पियले राघव विश्रामासी.
घ्यावी सेवा दीनांची दीनानाथा.
घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा.
रत्न चौकी रामासी बैसविले.
रत्न
चौकी रामासी बैसविले.
उष्ण उदके चरण प्रक्षाळिले. उष्ण नीरे गंडश करविले. शुभ्र वस्त्रे चरण स्वच्छ केले. शुभ्र वस्त्रे चरण स्वच्छ केले. घ्यावी सेवा दीनांची
दीनानाथा. घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा.
उपचारासहित सीताकांता. उपचारासहित सीताकांता. घ्यावी सेवा दीनांची दीनानाथा. कस्तुरीने दशन शुद्धी केली. सुशीतळ जळाने भरिली. झाली कैची हस्तकी शोभली.
रामरूप न्याळिता शोभाली. रामरूप न्याळिता शोभाली.
घ्यावी सेवा दीनांची
दीनानाथा. घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा.
पंचामृत
घेतले निज करी. मंत्रयुक्त घातले रामावरी. उदकाने धुतले जड करी. गंध तैले चर्चिला रावणारी. गंध तैले चर्चिला रावणारी.
घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा. घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा.
तीर्थ डोके घातले शुद्ध स्नान. आचमन पादुका सिंहासन. वस्त्रद्वय उत्तम संपूर्ण. गंधाक्षता वाहिल्या संपूर्ण.
गंधाक्षता वाहिल्या संपूर्ण, घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा, घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा.
पुष्प धूप दीपक आणि अन्न, पंचामृत शर्करा सुओदन, भक्ष्य भोज्य घृतयुक्त पक्वान, शाखा स्वल्प क्वचिता घ्या सन्मान, शाखा स्वल्प क्वचिता घ्या सन्मान, घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा, घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा. नाना फळे तांबूल दक्षिणा, घृत दीपे आराधिके जाणा, समर्पितो तुम्हासी राम राणा. दासबंदी सद्भावे चरणा, दासबंदी सद्भावे चरणा, घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा, घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा. उपचारासहित सीताकांता, उपचारासहित सीताकांता, घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा, घ्यावी सेवा दिनांची दीनानाथा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
याचा गोळा हाती लोणी याचा गोळा, मिश्रित केली से मिश्रित, केली से मिश्रित, खाये कौसल्येचा सुत. कामधेनूचे नवनीत, भक्ता अखंड शेष देत, भक्ता अखंड शेष देत. मिश्रित केली से मिश्रित, केली से मिश्रित, खाये कौसल्येचा सुत. साधू सज्जनांचे मेळी, आनंदे पिटियेली टाळी, आनंदे पिटियेली टाळी. मिश्रित केली से मिश्रित, केली से मिश्रित, खाये कौसल्येचा सुत. राम सावळा सावळा, हाती लोणियाचा गोळा, हाती लोणियाचा गोळा. मिश्रित केली से मिश्रित, केली से मिश्रित, खाये कौसल्येचा सुत. राम लक्ष्मण जानकी
जय बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी
जय बोलो हनुमान की.
तुझ्या हरी दिन हाका मारी द्वारी तुझ्या हरी, कधी जाईल हाक तुझ्या कानावरी, कधी जाईल हाक तुझ्या कानावरी. नको अंत पाहू जीव घाबरला, नको अंत पाहू जीव घाबरला. किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना. विषयाने मला दिन केले भारी, तुझ वीण आता सांग कोण तारी. पाही पाही प्रभो आलो शरण तुला, पाही पाही प्रभो आलो शरण तुला. किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना. पापी अजामेळा मुक्त केले कोणी, गणिका गजेंद्रासी उद्धरिले कोणी. उपेक्षी काय या दीन बाळा, उपेक्षी काय या दीन बाळा. किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना, किती विनवू तुला म्हणवितो.
गुरुनाथा दूध घेई सद्गुरुनाथा. पान नंबर 75 वर आहे.
नाथा दूध घेई सद्गुरुनाथा, ब्रह्मचैतन्य समर्था दूध घेई सद्गुरुनाथा. कनकपात्री दूध भरिले, मिश्री मिश्रित लोणी आणिले. दूध घेई सद्गुरुनाथा, दूध घेई सद्गुरुनाथा, ब्रह्मचैतन्य समर्था दूध घेई सद्गुरुनाथा. उपहार घ्यावा रामा गोड करा पुरुषोत्तमा, दूध घेई सद्गुरुनाथा, दूध घेई सद्गुरुनाथा. सुगंधित सुशीतळ पाणी घ्यावे दीनदयाळ, दूध घेई सद्गुरुनाथा, दूध घेई सद्गुरुनाथा. मुखहस्त प्रक्षालन तांबुलादी घ्यावे पूर्ण, दूध घेई सद्गुरुनाथा, दूध घेई सद्गुरुनाथा. गुरुराये शेष दिदले दीनदास पाया लोळे, दूध घेई सद्गुरुनाथा, दूध घेई सद्गुरुनाथा. ब्रह्मचैतन्य समर्था दूध घेई सद्गुरुनाथा. सद्गुरुनाथ महाराज
की जय.
चला उठून उभं राहा.
राम समर्थ. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संवरी माया. मी जीव हा भ्रम द्वैत पसारा, द्वैत पसारा, वारुणी दिधला.
अद्वैत सारा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. परम परात्पर चिन्मय काणी चिन्मय काणी, शतमुख सविता मंगली वाणी. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. जगज्जीवन प्रभु मंगल धामा मंगल धामा, नाम रूपातीत तू अभिरामा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया.
जानकी जीवन स्मरण जय राम श्री राम जय राम जय जय राम.
मारुतीची घ्या. गगनी उडाला अजब चंचल द्रोणाकर घेऊन आला. आला गेला आला कामा भोवताला, वानर खडका चटका लावून गेला. जय देव जय देव जय जय बलभीमा, आरती ओवाळू सुंदर गुणसीमा. जय देव जय देव.
उत्कट वळते तुंबळ खळबळली सेना,
चळवळ करिता त्यासी तुलना दिसेना. उदंड कीर्ती तेथे मनमे बैसेना, दास म्हणे न कळे मोठा किसाना. जय देव जय देव जय जय बलभीमा, आरती ओवाळू सुंदर गुणसीमा. जय देव जय देव.
उत्कट बळते तुंबळ खळबळली सेना, चळवळ करती त्यासी तुलना दिसेना. उदंड कीर्ती तेथे म्हणे वैसेना, दास म्हणे न कळे मोठा किसाना. जय देव जय देव जय जय बलभीमा, आरती ओवाळू सुंदर गुणसीमा. जय देव जय देव. चक्राणे उड्डाणे
ओंकारवदनी करगर्भ भूमंडळ सिंधू जगनी कराडे हनुमान
टाके त्रिभुवनी सुवर्ण निशाचर आल्या पणी.
जय देव जय देव जय
श्री हनुमंता, तुझे प्रसादे कवी कृतंता. जय देव जय देव. तुंबुली पाताळ उठला प्रतिशब्द, तरतरला धरणी धर्मानी लाखेद. कराळे पर्वत उच्छेद, रामे राम दासा सीतेचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे प्रसादे नवी कृतंता. जय देव जय देव.
जय देवा जय देवा जय जय समर्था, श्री ब्रह्म चैतन्य श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा. जय देवा जय देवा. तू अनिर्वचनीय परमात्मा असी, लोको उद्धारासाठी लोको उद्धारासाठी नरा तू धरतीलासी. जय देवा जय देवा जय जय समर्था, श्री ब्रह्म चैतन्य श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा. जय देवा जय देवा. माणगंगा तीरी प्रगट झालासी, गोंदवले ग्रामी गोंदवले ग्रामी कुलकर्णी वंशी. जय देवा जय देवा जय जय समर्था. श्री ब्रह्म चैतन्य श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरु नाथा. जय देवा जय देवा. शरणागतासी त्वा निज सुख दिले, दीना लागी कृत्य दीना लागी कृत्य अद्भुत केले. जागोजागी ब्रह्म मंदिर स्थापिले, गोमंडळी राम गोमंडळी राम नाम गर्जविले. जय देवा जय देवा जय जय समर्था. श्री ब्रह्म चैतन्य श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा. जय देवा जय देवा. तू सचिदानंद तू स्वयं ज्योती, भावे ओवाळी तो भावे ओवाळी तो कर्पूर आरती. भगवताची तव पायी प्रीती, घ्यावी सेवा सदा घ्यावी सेवा सदा हीच विनंती. जय देवा जय देवा जय जय समर्था. श्री ब्रह्म चैतन्य श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा. जय देवा जय देवा.
अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजा
सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय
रघुवीर समर्थ.
घालीन लोटांगण
वंदीन चरण डोळान पाहिन रूप तुझे, हृदय आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगलमूर्ती
मोरया.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
ओम
देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्ते नाकं महिमा न सञ्चरित्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सालिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यं स्यात् सार्वभौम सर्वायुषान्ताधापराधात् पृथिवी समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदशेष श्लोको विगितो मरुता
समन्तपर्यायी परिवेशारो
आविशतस्य कामय विश्वे देवा सभासदैति.
मंत्रपुष्पांजली एकदंताय विद्महे
अंजलि समर्पयामि. वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
वासनेला
दृढ चालवावे देव संतासी सदा नमावे सत्कर्मयोगे वय घालवावे सर्वामुखी मंगल बोलवावे.
अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु चैतन्य महाराज की जय.
श्री ब्रह्म ब्रह्मानंद महाराज जय जय
की जय. रघुवीर समर्थ.
आता प्रवचन ऐकायचं, नंतर सगळ्यांनी दर्शन घ्यायचं.
समर्थ. ज्याला समाधान तो भाग्यवान. ज्याचे हवेपण जास्त असते तो गरीब जाणावा आणि ज्याचे हवेपण कमी असते तो श्रीमंत जाणावा. परमार्थी म्हणजे भिकारी असे ज्याला वाटते त्याला श्रीमंतीची खरी कल्पनाच नाही. ज्याला नेहमी समाधान वाटते तोच खरा श्रीमंत. आमचा आधार पैशाचा, तो आज आहे आणि उद्या नाही. पायात जिथे डळमळीत आहे तिथे इमारत कुठे पक्की होईल? श्रीमान याचा अर्थ भगवंताशिवाय श्री असणारा असा होऊ नये याची श्रीमंतांनी काळजी घ्यावी. खरे म्हणजे समाधान हाच खरा पैसा, हीच खरी श्रीमंती, हेच खरे भाग्य आणि हेच खरे ऐश्वर होय. ज्याला समाधान जास्त तो जास्त भाग्यवान समजावा. समाधान हे आपले आपल्याला घ्यायचे असते, दुसरा कोणी ते आपल्याला देऊ शकत नाही. खरोखर समाधानासारखे औषधच नाही. ते मिळत नाही म्हणून इतर औषधे घ्यावी लागतात. काळजी नाहीशी झाली की अखंड समाधान, शांती आणि आनंद मिळतो. पैलवानासारखा दिसणारा एक गृहस्थ होता. त्याला विचारले तर तो म्हणाला, अहो मला मधुमेह झाला आहे, मी आतून पोखरला गेलो आहे, त्यापेक्षा तुम्ही बरे. खरोखर त्याचप्रमाणे पैशातून प्राप्त होणाऱ्या ऐश्वर्याची अवस्था आहे. फक्त भगवंताच्या निष्ठेमध्ये समाधान आहे. ते राजवाड्यामध्ये नाहीच नाही, पण ते झोपडीमध्येही नसेल. असमाधान हा रोग सर्वांनाच असल्यामुळे रोगांच्या यादीतून त्याचे नाव निघून गेले आहे. सध्या जगात पुष्कळ सुधारणा झालेल्या आहेत, पण त्यांनी माणसाला समाधान मिळालेले नाही. जीवन सुखी न होता मनाला जिच्यामुळे हुरहू लागते ती सुधारणा कसली? व्यक्ती काय किंवा समाज काय यांची सुधारणा घडवून आणायला चित्त स्थिर झाले पाहिजे. चित्ताची ही स्थिरता धर्माशिवाय येणे शक्य नाही. हल्लीचे तत्वज्ञान नुसते आभासी आहे, अनुभवाचे नाही, म्हणून त्याने खरे समाधान लाभणार नाही.
खरोखर प्रत्येक जीवाला भगवंताची तळमळ लागली पाहिजे. भगवंताशिवाय जो राहतो त्याला सुखदुःख येते आणि सुख म्हणजे तरी काय? दुःखाची कमतरता ते सुख. राजापासून रंकापर्यंत प्रत्येकाला काहीतरी मिळावेसे वाटते, म्हणजे प्रत्येकाला काहीतरी कमी आहे. पण कुणी असा विचार करीत नाही की जे आज कमी आहे ते पूर्वी आपल्याजवळ असताना तरी आपण सुखी होतो का? याचे उत्तर नाही असेच मिळते. ताजी जिलबी कल्पनेने खाण्यापेक्षा शिळ्या जिलबीचा तुकडा प्रत्यक्ष खाण्यामध्ये जास्त समाधान आहे. बुद्धीचा आनंद हा उपाधीचा आणि कल्पनेचा आनंद आहे. भगवंताचा आनंद हा उपाधिरहित आहे. हा आनंद मिळायला भगवंताला शरण जाऊन त्याच्या नामात राहणे हा एकच उपाय आहे. तात्पर्य, नामस्मरणाच्या योगाने आनंदाचा आणि समाधानाचा लाभ सहजी होतो यात शंकाच नाही.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
रघुपती
राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति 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 राघव राजा राम पतित पावन सीताराम. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्री राम जय राम
जय जय राम.
माझ्या मुलाच्या जन्मापासून आपल्याकडं आमच्याकडे खरं तर महाराजांची उपासना चालू होती, पण कोरोनाच्या कालावधीमध्ये ती म्हणजे थांबली गेली. पण पुन्हा परवा इथं म्हणजे आम्ही जसं घारेवाडीत आता एक वर्षापूर्वी आलो राहायला आणि जे सगळे ब्राह्मण ब्रह्मवृंद भेटले आणि खरं तर असा मोठा आधार वाटायला लागला की आपले सगळे लोक इथं आहेत आणि त्यांच्या आज एकत्रित येण्याच्या माध्यम महाराजांचं सेवा ठरली आणि नामस्मरण ठरलं. खरं तर त्याचा आनंद म्हणजे सांगता येणार नाही शब्दात खरं तर. आणि तो पहिल्यांदा माझ्याकडं म्हणजे या घरात झाला, म्हणजे त्यांची इच्छा होती की असं मध्ये पण आरती म्हणजे मिळाली, कराडच्या मंडळाची पण कॅन्सल झाली, पण महाराजांची इच्छा होती असं मला अगदी मनापासून जाणवलं आणि आज तो इतक्या उत्तमरित्या सगळ्यांनी आनंदाने येऊन साजरा केला आणि ही सेवा घडली नामस्मरणाची. त्यामुळे सगळ्यांचे मनापासून आभार मानणं योग्य आहे की नाही माहिती नाही, पण धन्यवाद म्हणते, कारण इथं येऊन या वास्तूत सगळ्यांनी नामस्मरण केलं, त्यासाठी सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.
जानकी श्रीराम जय राम जय जय राम.
आणि या खरं तर या सगळ्यावर म्हणजे माझ्या आत्तापर्यंतच्या अनुभवात ना की माझे दीर उत्तम बोलतात, तर मला असं वाटतं की त्यांनी दोन शब्द बोलायला काही हरकत नाही आहे.
Yes sir. नमस्कार. आज रक्षाबंधनाच्या योगायोगानं मला वाटते जवळजवळ 15-20 वर्षानं आम्हाला गोंदवलेकर महाराजांचे आरतीचा योग आला आणि एक प्रसन्न वातावरण, अतिशय निर्मळ अशा वातावरणात ही आरती आज संपन्न झाली. कारण आम्ही दत्ताची सेवा करतो, पण आज आम्हाला योगायोग आज दत्त सेवा चुकणार होती, पण इथं येऊन या ठिकाणी महाराजांची आरती करण्याचा जो योग आला तो अतिशय अलभ्य असा लाभ झालेला आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी ही आरती संपन्न झाली. माझे मोठे बंधू, माझी मोठी वहिनी तसेच सर्वजण यांच्या सहकार्यानं ही आरती पार पडलेली आहे. असेच शुभ आशीर्वाद आमच्या पाठीशी महाराजांचे राहावेत एवढी सदिच्छा.
श्रीराम जय राम जय जय राम.